तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेमार्फत लाखो शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळत आहे आणि मिळताना दिसत आहे. या माध्यमातून प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे साधारणतः 15 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. याच माध्यमातून 16 हप्ताची तारीख जवळपास होऊन महिना कायचा कालावधी उलटलेला आहे. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना, बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना, भारतातील व राज्यातील सर्व शेतकऱ्यांना याच्या 16 हप्त्या वितरणाची प्रतीक्षा लागलेली आहे, याकडे लक्ष लागून गेलेले आहे. याच माध्यमातून आज आपण याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात माझा आवाज हा चॅनल. तर मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना या योजनेचे 16 हप्ता कधी मिळणार याबाबत थोडक्यात माहिती घेऊयात. आणि या जे शेतकरी आहेत, जे लाभार्थी आहेत, यामध्ये बरेच सारे शेतकरी लाभार्थी अपात्र झालेले आहेत. बऱ्याच सारे शेतकऱ्यांचे लाभार्थ्यांचे जे काही KYC आहे आणि लँड सीडिंग नो आणि फिजिकल व्हेरिफिकेशन अशा विविध प्रकारचे जे कारणे आहेत आणि त्या कारणाचे निराकरण करण्यासाठी किंवा तशा समस्यांचे निराकरण करण्यासाठी त्या सर्व लाभार्थ्यांना पात्र करण्यासाठी 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीपर्यंत हे एक विशेष अभियान राबवण्यात येणार आहे. या माध्यमातून फिजिकल व्हेरिफिकेशन, eKYC पूर्ण करणे व लँड सीडिंग नो असे विविध सारे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमध्ये जे लाभार्थी अपात्र होत आहेत या सर्व लाभार्थ्यांना पात्र करण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाणार आहे. भारतातील सर्व राज्यामध्ये ही मोहीम राबवली जाणार आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून राबवली जात होती, आताही ती कृषी विभागाच्या माध्यमातून राबवली जात आहे. मात्र आता तलाठी, CSC केंद्र व ग्रामसेवक यांना विशेष अभियानामध्ये सहभागी करून घेण्यात आलेले आहे. आणि ज्यांचे काही यामध्ये शेवटची संधी आहे, ज्यांचे काही फिजिकल व्हेरिफिकेशन, eKYC व लँड सीडिंग नो यांचे प्रॉब्लेम असतील त्यांनी शेवटच्या संधीचा लाभ करून घ्यावा, लाभ घ्यावा आणि यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यामध्ये सामील व्हावे. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यामध्ये सामील व्हावे. त्याचबरोबर प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला लाभार्थी ठरणार आहेत. यासाठी जे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत, इतर राज्यातीलही जे शेतकरी आहेत त्यांनीही सुद्धा eKYC पूर्ण करून घेणे आणि याच माध्यमातून जे काही समस्या आहेत ते त्यांचे निराकरण करून घेणे, यामध्ये तलाट्याला व ग्रामसेवकांना भेटून आपल्या जे काही समस्या आहेत त्यांचे निराकरण करून घेणे. या किसान सन्मान योजना या योजनेमार्फत दिला जाणारा 16वा हप्ता वाढीव दराने मिळणार यासाठीचा खात्रीलायक अपडेट कृषी तज्ज्ञ तसेच जे काही गव्हर्नमेंटमार्फत अप्रूव्ड केलेले जे काही चॅनल आहेत किंवा बातमीपत्र आहेत या माध्यमातून देण्यात येत होती. यामध्ये खात्रीलायक आणि 99% खरी बातमी देणारे न्यूजपेपर म्हणजेच इकॉनॉमिक टाइम्स या माध्यमातूनही याची शक्यता वर्तवली होती आणि यामध्ये वाढीव दराने मिळणार असेही यामध्ये सांगण्यात आलेले होते. आणि याच माध्यमातून कृषी तज्ज्ञ जेही काही आहेत त्यांच्याकडूनही ही माहिती देण्यात आलेली होती. मात्र या सर्व गोष्टींना आता पूर्णविराम झालेला आहे. 1 फेब्रुवारी ते 8 फेब्रुवारी व 10 फेब्रुवारीच्या दरम्यान जो अर्थसंकल्प मांडण्यात आलेला होता यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यामध्ये जी काही वाढीव रक्कम देण्यात येत होती यामध्ये काही कुठल्याही प्रकारचे यामध्ये सुतोवाच काढलेले नाहीत किंवा वाढीव रकमेसाठी कुठल्याही प्रकारची तरतूद, आर्थिक तरतूद करण्यात आलेली नाही. यामुळे आता या जे काही प्रधानमंत्री किसान सन्मान योजना आहे या योजनेमध्ये जे वाढीव दर मिळणार आहेत याला आता फुलस्टॉप मिळालेला आहे किंवा पूर्ण विराम मिळालेला आहे आणि जी काही वाढीव रक्कम देण्यात येणार आहे असे विविध सारे बातम्या समोर येत होते. आता त्याला फुलस्टॉप आणि पूर्णविराम मिळालेला आहे आणि आता ही वाढीव जे काही कृषीतज्ञ तसेच शेतकरी संघटना जे काही अर्थतज्ञ आहेत त्यांच्याकडून मागणी करण्यात आलेली होती. आता या मागणीला कुठल्याही प्रकारचे अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली नाही आणि या 16वा हप्ता हा पूर्वीप्रमाणेच 2000 रुपयांचा मिळणार आणि याची तारीख अद्याप देखील निश्चित झालेली नाही. मात्र याची तारीख 21 फेब्रुवारीच्या नंतर आणि जे काही आचारसंहिता लागणार आहे याच्या अगोदर मिळणार हे खरं आहे. मात्र 21 फेब्रुवारीच्या अगोदर याची तारीख येणार नाही, कारण 21 फेब्रुवारीपर्यंत जो काही विशेष अभियान आहे प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचे जे काही लाभार्थी आहेत यांची eKYC पूर्ण करण्यासाठी लँड सिटिंग नो आणि जो काही फिजिकल व्हेरिफिकेशन आहे यांचे विशेष मोहीम चालणार आहे. यामुळे आता यामध्ये 12 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीच्या दरम्यान या हप्त्यांचं वितरण होणार नाही आणि याच माध्यमातून जे काही अपडेट येतील या बदलचे अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.